राज्यात कृत्रिम चीज आणि पनीर तयार करून त्याची विक्री केली जात असून त्यामुळे राज्यातील जनतेच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. ही बाब अत्यंत गंभीर असून या संदर्भामध्ये शासन तातडीनं गांभीर्यानं दखल घेऊन कारवाई करेल, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी सभागृहात दिली. अन्न आणि औषध प्रशासन विभागामार्फत असे प्रकार रोखणे आणि ते शोधून काढणे यासाठी जी यंत्रणा लागेल त्यासाठीचा आवश्यक सर्व निधी उपलब्ध करून दिला जाईल, अशी ग्वाही यावेळी पवार यांनी दिली. केंद्र सरकारशी चर्चा करून यासंदर्भातील नियमही अधिक कडक केले जातील, असंही पवार यावेळी म्हणाले. राज्यात प्लास्टर ऑफ पॅरिसवर बंदी घालण्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं दिला आहे. मात्र यामुळे प्रदूषण होत नाही असा दावा करण्यात आला आहे. हा दावा सिद्ध करण्यासाठी आवश्यक असणारं संशोधन आणि पुरावे आम्ही जमा करत आहोत, अशी माहिती पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी दिली. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांना दोन हजार शंभर रुपये देण्याचा निर्णय मुख्यमंत्री आणि राज्य सरकार योग्य वेळी घेईल, अशी माहिती महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी आज विधानसभेत दिली. त्यावर लाडक्या बहिणींची फसवणूक सरकारकडून होत असल्याचा आरोप करत विरोधकांनी सभात्याग केला. पात्र लाभार्थ्यांची नोंदणी करणाऱ्या अंगणवाडी सेविकांना प्रोत्साहन भत्ता देण्याबाबत घोषणा होती. त्यानुसार सव्वीस जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकांना एकतीस कोटी रुपयांचा लाभ वितरित करण्यास सुरुवात झाली आहे, असंही तटकरे यांनी यावेळी सांगितलं. राज्यात मोठ्या प्रमाणात गर्भलिंग निदान आणि पर्यायानं स्त्री भ्रूण हत्या होत असल्याबाबतच्या वाढत्या तक्रारी लक्षात घेता या संदर्भात कठोर कायदा करण्यात येईल, अशी ग्वाही सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सभागृहात दिली. अशा पद्धतीच्या गर्भलिंग तपासणी करणाऱ्या परराज्यातील टोळ्या रोखण्यासाठी विभागाच्या मार्फत मोठ्या प्रमाणावर छाप्याची मोहीम हाती घेण्यात येईल, अशी माहिती आबिटकर यांनी यावेळी दिली. विलंबानं करायच्या जन्ममृत्यू नोंदीसाठी सरकारनं नवीन तरतूद केली असून त्यानुसार एक वर्षाहून अधिक काळ विलंब झाला आहे त्यांची नोंदणी जिल्हाधिकारी अथवा त्यांनी प्राधिकृत केलेल्या उपविभागीय अधिकारी किंवा तहसीलदार यांना याबाबत नोंद करून संबंधित दाखले देण्याची ही नवीन पद्धत लागू करण्यात आली आहे. त्यामुळे अशा नोंदणी करण्यासाठी दिलेली स्थगिती उठवण्यात आली असल्याची माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सभागृहात दिली. शक्तीपीठ महामार्ग करायचा आहे मात्र लादायचा नाही असं सांगत विरोध असणाऱ्या शेतकऱ्यांच्या अडचणी समजून घेत चर्चेतून मार्ग काढून महामार्ग उभारला जाईल, अशी ग्वाही मुख्यमंत्री Devendra फडणवीस यांनी आज विधान परिषदेत दिली. या महामार्गाविरोधात कोल्हापुरातले शेतकरी मुंबईत आझाद मैदानात आंदोलन करत असल्याचा मुद्दा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी उपस्थित केला होता. त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी शासनाची भूमिका मांडली. कोल्हापुरात या महामार्गाला शेतकऱ्यांचं समर्थन वाढत आहे. कोल्हापुरातल्या एक हजार शेतकऱ्यांनी या महामार्गाच्या समर्थनार्थ स्वाक्षरीचं निवेदन दिल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. कोल्हापूरसह वर्धा, यवतमाळ, सांगली या प्रत्येक जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची जागा देण्यासाठी तयार असल्याबाबत निवेदनं प्राप्त झाली असल्याचं त्यांनी सदनाला सांगितलं.
शासनाची भूमिका स्पष्ट आहे. शासनाला शक्तिपीठ महामार्ग करायचा आहे, मात्र त्याचवेळी तो लादायचा नाहीये. शक्तिपीठ महामार्ग हा केवळ शक्तिपीठांना किंवा आपल्या आस्थेच्या केंद्रांना जोडणारा महामार्ग इथपर्यंत मर्यादित नाहीये. हा महामार्ग मराठवाड्याच्या पाच जिल्ह्यांचं जीवनमान बदलणारा महामार्ग आहे. त्या पाच जिल्ह्यांना पोर्ट कनेक्टिव्हिटी देणारा मार्ग आहे. त्या पाच जिल्ह्यांना पूर्णपणे औद्योगिक पटलावर आणणारा मार्ग आहे. आणि म्हणून आणि नुसते मराठवाड्यातलेच पाच जिल्हे नाही, त्यात विदर्भातले एक दोन जिल्हे आहेत, पलीकडचं आपला देखील काही पश्चिम महाराष्ट्रातला भाग आहे. त्यामुळे हा महामार्ग केवळ अट्टहास नाही आहे, तर जसं समृद्धी महामार्गाने आज जवळपास बारा जिल्ह्याचं जीवनमान बदलून टाकलेलं आहे आणि ज्या वेगानं त्या ठिकाणी त्याचं परिवर्तन होत आहे, तशाच प्रकारे या महामार्गानेही हे परिवर्तन होणार आहे. आणि म्हणून माझी आपल्याला ही विनंती आहे, आपण त्याच्यामध्ये मध्यस्थी करावी, त्यांच्या अडचणी असतील तर आमच्याशी चर्चा करावी, त्या चर्चेतनं आपण मार्ग काढू.
पीओपी मूर्तीबंदीच्या विरोधात आणि याबाबत स्पष्टता यावी यासाठी राज्यातील विविध मूर्तिकार संघटनांची मागणी लक्षात घेऊन राजीव गांधी विज्ञान आणि तंत्रज्ञान आयोगाचे अध्यक्ष डॉक्टर अनिल काकोडकर यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली आहे. या समितीचा अहवाल येईपर्यंत याला पीओपी मूर्तींच्या परवानगींना मुदत देण्याची विनंती न्यायालयाला करणार असल्याचं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आज विधान परिषदेत सांगितलं. नव्या शिक्षण धोरणाच्या अनुषंगानं एमपीएससी म्हणजेच राज्य लोकसेवा आयोग.